मित्रांनो, आज आपण भटकंती करायला आलो आहोत बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई या शहरामध्ये. तर अंबाजोगाई हे शहर अंबाजोगाई या देवीच्या नावाने सर्व परिचित आहेच. या अंबाजोगाई शहराचा इतिहास खूप मोठा आहे, मात्र तो इतिहास झाकलेल्या स्थितीत आहे, तो कुठेतरी दबलेला इतिहास आहे. तर त्याच दबलेल्या इतिहासाला वाचा फोडण्यासाठी आपण आज व्हिडिओ करत आहे. तिथे आपण नागाचे एक शिल्प एंट्रीमध्येच पाहू शकतो. तर खडकामध्ये कोरलेले हे नागाचे शिल्प आहे. त्याचसोबत आपण हत्तीखाना या लेणीमध्ये आता प्रवेश केला आहे. तर हत्तीखाना या लेणीमध्ये प्रवेश करताच दोन्ही बाजूंना दोन हत्ती आपल्याला पाहावयास मिळतात.
मुख्य मुख्य हत्ती नसले तरी हत्तीच आहे.
हे पूर्वी पूर्णतः दगडामध्ये कोरीव हत्ती होते, मात्र आज यांची स्थिती आज तुम्ही पाहू शकता. आपण याला हत्ती म्हणावं का दगड म्हणावा हा सुद्धा प्रश्न पडतो, मात्र हा आपला इतिहास आहे. त्याचसोबत झालेली आपल्या इतिहासाची ही दुर्दशा. तर हत्तीखाना या लेणीमध्ये आतमध्ये प्रवेश करतात समोर एक सभामंडप पाहू शकतो आपण. एक छोटासा सभामंडप इथे एक आहे आणि त्याच्या पलीकडे उजव्या बाजूला एक मोठा सभामंडप आहे. तर आपण हे दोन्ही सभामंडप पाहणार आहोत. तर चला पहिला एक छोटासा सभामंडप असलेला आपण पाहूया. तर समोर इथे मध्ये आल्यास हे एक सभामंडप आहे छोटासा, आणि त्याचसोबत इथे एक नंदीचं चित्र दिसतंय. हा, हे नंदी दगडामध्ये कोरलेला दिस घडी नंदी आहे, पण अशी दुर्दशा झाली आहे की ठिकठिकाणी हा नंदी फुटलेला आहे आणि आज त्याचं रूपांतर थोडक्यात दगडामध्ये म्हटलं तरी हरकत नाही आपल्याला, कारण का त्यावरचं सगळं नक्षीकाम आणि ठिकठिकाणी त्याला पडलेली छिद्र यावरून आपण पाहू शकतो. या सभामंडपामध्ये ठिकठिकाणी असे कोरीव शिल्प आहेत, खडकामध्ये कोरलेले शिल्प आहेत आणि या शिल्पांच्या अनेक अशा दंतकथा इथं प्रसिद्ध आहेत या अंबाजोगाई या परिसरामध्ये. देवदेवतांच्या या दंतकथा आहेत. तर हे शिल्प आपण जवळून पाहूया. तर हे शिल्प घोड्याचे, त्याचसोबत हत्ती, उंट असा बराचसा लवाजमा या चित्रामध्ये पाहू शकतो.
ही आहे हत्तीखाना लेणीचा मोठा सभामंडप. हा सभामंडप बत्तीस खांबांवर कोरलेला आहे. पूर्वी हा एक पूर्ण खडक होता, मात्र या खडकामध्ये पूर्वीच्या आपल्या कलाकारांनी, राजांनी आपला इतिहास, वारसा, आपली संस्कृती दाखवण्यासाठी हा हत्तीखाना लेणी कोरली असावी. तर हा पूर्वी एक खडक होता. या खडकामध्ये छन्नी हाताळीच्या साह्याने त्या काळातील शिल्पकारांनी हा अतुलनीय असा हत्तीखाना कोरलेला आहे. तर आपण चला समोर जाऊन आणखी पुढे एक भुयार आहेत, छोट्या छोट्या रूम आहेत, त्या पण आपण पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही हत्तीखाना परिसर तर आता पाहिला आहे. हे हत्तीखाना लेणी जैनकालीन आहे. तर या हत्तीखाना लेणीसोबत एक दंतकथा सांगितली जाते. ती दंतकथा माझा मित्र महेंद्र उजगरे तुम्हाला सांगेल.
सर्वांना नमस्कार. पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये हा ठिकाण एक प्रसिद्ध ठिकाण आहे. पण या ठिकाणामध्ये एक दंतकथा अशी आहे की परळीचं वैजनाथ असतील आणि आपली योगेश्वरी माता असतील, त्या दोघांचा विवाह होणार होता. पण तो एक ऋषीनं शाप दिल्याप्रमाणे, म्हणजे पहिले जे काही स्थानिक लोक आहेत त्या ठिकाणी सांगतात त्या पद्धतीनंच एक ऋषीनं शाप देण्याप्रमाणे जो काही रात्रीच्या म्हणजे सायं रात्रीच्या चारच्या अगोदर विवाह पूर्णपणे पार पडण्यासाठी पाहिजे होता. पण ती कालांतराने कोंबड्यांना बाग दिली आणि विवाह चार वाजेपर्यंत काय पार पडू शकला नाही. आणि जे काही आपण पाहिलं असेल पूर्ण आपल्या व्हिडिओमध्ये मोठे मोठे हत्ती असतील, पूर्ण काही सजलेले नाचत गाजत असताना किंवा जे काही मंडळी आलेली असतील सर्वजण या ठिकाणी जे काही आलते ते पूर्णपणे कोंबड्यांना बाग दिली आणि जशाच ते ज्या ठिकाणी उभा होते त्याच स्वरूपामध्ये ते दगडाचे झाले.
अशी एक दंतकथा आहे. आणि या दंतकथेनं एक प्रामुख्यानं एक गुफा म्हटली जाते की इथून जर निघालं म्हणजे हत्तीखान्यातून जर सुरुवात केली तर ते पूर्ण परळीच्या वैजनाथच्या मंदिराच्या पाठीमागे ही असा पंचवीस किलोमीटरचा प्रवास ते पूर्ण गुहेमध्ये आहे, अशी एक दंतकथा सांगितली जाते.
तर मित्रांनो, ही झाली एक दंतकथा. तर एक हजार साठ ते एक हजार सत्याऐंशी या काळामध्ये अंबाजोगाई परिसरात राष्ट्रकुल महामंडलेश्वर उदयादित्य राष्ट्रकुल या राजा राज्य करत होता. तर त्या राजाने ही हत्ती एक हजार हत्तीखाना लेणी एक हजार सहासष्टच्या सुमारास कोरलेली आहे असा एक शिलालेख सापडला आहे. तो शिलालेख सध्या तहसीलदार यांच्याकडे कार्यालयामध्ये दाखल केलेला आहे. तर त्या शिलालेखानुसार अंबाजोगाई परिसरात असणारं कुंभेफळ, राडी व सेलू हे तीन गावे या हत्तीखाना लेणीचं देखभाल करण्यासाठी इनाम दिले होते असा उल्लेख त्यामध्ये आढळतो. इसवी सन एकोणीसशे साठच्या प्राचीन स्मारके संरक्षित कायद्यानुसार ही हत्तीखाना लेणी हा परिसर पुरातत्व विभागाने संरक्षित केलेला आहे. मात्र फक्त हा संरक्षित केलेला परिसर फक्त कागदपत्रांवरच आहे. सद्य परिस्थिती जर पाहिली तर याकडे कोणाचेही लक्ष नाही, ना पुरातत्व विभागाचे आहे, ना अंबाजोगाई परिसरातील कोणत्या संस्थेचे, त्याचसोबत नाही कोणत्या राजकारण्यांचे याकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालेले आहे. तर मित्रांनो, हा एक होता ऐतिहासिक असा अंबाजोगाई परिसरात असणारा एक ऐतिहासिक ठेवा. मात्र हा ठेवा आपण जपला पाहिजे, हा ठेवा आपण पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवला पाहिजे. पण आज तसं आपलं प्रशासन असेल किंवा कोणतंही पुरातत्व विभाग असेल त्याकडे गांभीर्यानं बघत नाही. तर एक हजार साठच्या सुमारास कोरलेली ही हत्तीखाना लेणी पूर्ण खडकामध्ये कोरलेली होती ही लेणी. तर तिचा आज भया भयानक अवस्था, एकदम दुर्मिळ अवस्था आपण पाहू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. त्याचसोबत तुमच्यासोबत वेगळ्या ठिकाणी नवीन एका व्हिडिओसोबत येईल. कमेंटमध्ये व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.